ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार. सचिन गरुडे यांची मोराज मा स्मृती सोसायटीच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड. खोपोली प्रतिनिधी. चिंचवली येथील मोराज मा स्मृती हाऊसिंग सोसायटीमध्ये आज पार पडलेल्या निवडणूक प्रक्रियेत श्री सचिन काशीनाथ गरुडे, फ्लॅट नंबर E/305 यांची सोसायटीच्या अध्यक्षपदी आणि व्यवस्थापक समितीतील संचालक पदावर बिनविरोध निवड करण्यात आली. ही संपूर्ण निवड प्रक्रिया शांततेच्या आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडली. सहाय्यक निबंधक श्री सुनील खेडकर, प्राधिकृत अधिकारी, खालापूर कार्यालय यांच्या देखरेखीखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. निवडीनंतर सोसायटीचे सचिव श्री रामा वामन रणखांबे यांनी श्री गरुडे यांचे अभिनंदन करत त्यांच्या पुढील कार्यकाळासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज उपस्थित शासकीय कर्मचारी श्री खेडकर साहेब, श्री सुतार साहेब, आमचे कमिटीचे सचिव श्री रामासाहेब, तसे माझे अध्यक्ष महबूबजी गवंडे साहेब, बाकी सर्व समिती सदस्य, या सर्वांनी आज जो विश्वास दाखवून माझी अध्यक्ष आणि आधी संचालक आणि नंतर अध्यक्ष म्हणून पदावरची निवडणूक निवडून दिलेला आहे बिनविरोध, तसेच सर्वांचे आभार मानतो आणि मी अध्यक्ष या पदावरती योग्यरीत्या काम करून सर्वांना समान न्याय देईल, देण्याचा प्रयत्न करेल. आणि थोडक्यात आजची तारीख 7 आहे आणि 7/7, 7 तारीख आणि 7 जुलै म्हणजे तारखेप्रमाणे सर्वांनी मिळून साथ साथ राहून आपण सोसायटीचं काम चांगलं करूयात. धन्यवाद.
मोराज सोसायटीचे काय मुख्य प्रश्न आहेत आणि ते आपण सोडवण्याचा कसा प्रयत्न करणार?
मोराज सोसायटी तसे अजून भयंकर प्रश्न आहेत बाकी, जसं की आपण अजून आपलं कन्व्हेन्स डेट झालेलं नाही आहे सोसायटीचं, थकबाकी बाकी आहे, काही भाडोत्री गैरवर्तन करतायत, स्वच्छतेचा प्रश्न आहे, असे आणि छोटे छोटे प्रश्न आहेत, लिफ्टचे कामाचे प्रश्न आहेत, असे आपण ते प्रश्न एक एक करून मार्गी लावू सर्वांबद्दल.